या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये PSA, thyroid, vitamin B12, vitamin D, HbA1c, D dimer, LFT, KFT, PT INR, APTT इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
चैत्र नवरात्रानिमित्त भवानी माता देवस्थान येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहेत. नेमकं कुठले कुठले कार्यक्रम या संदर्भात देवस्थानचे पदाधिकारी यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण. चैत्र नवरात्रीनिमित्त भवानी माता देवस्थानच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहेत. नेमकं कुठले कुठले कार्यक्रम या संदर्भात देवस्थानचे पदाधिकारी आपल्यासोबत आहे. नेमकं देवस्थाननिमित्त कुठले कुठले कार्यक्रम होणार आहेत?
श्री भवानी माता देवस्थान, भवानी चौक, वरुड. 18 तारखेला घटस्थापना आणि 27 तारखेला महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आणि त्यामध्ये भागवत रोज 4 ते 6 भागवत, रात्री 8 ते 10 भागवत. त्याच्यानंतर हनुमान जयंतीच्या दिवशी रात्री 7 वाजता खापरी महोत्सव राहतो. तो खापरी महोत्सव भवानी मंदिरातून हनुमान मंदिरापर्यंत सर्व गावकरी सोबत जाऊन तिथे पूजा पाठ करून हनुमान मंदिरातून मग भवानी मंदिरात येथे येऊन इथे खापरी नाच करतात. सर्व ज्यांना ज्यांची ज्यांची इच्छा आहे ते खेळतात.
भवानी माता देवस्थान हे अत्यंत प्राचीन देवस्थान आहेत. या देवस्थानचे विश्वस्त सर्व आपल्यासोबत आहेत. या देवस्थानच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन होत असतात. त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रामध्ये खापरी उत्सव हा मोठ्या उत्साहाने साजरा होतो. नेमकं खापरी उत्सवाचं काय महत्त्व आहे आणि नेमकं खापरी उत्सवाचं केव्हापासून सुरू झालं, या संदर्भात या देवस्थानचे अमोलभाऊ काळे आपल्यासोबत आहे. नेमकं तुम्ही काय सांगू शकाल?
सर्वप्रथम मी भवानी मातेला नमन करतो आणि माझ्या शब्दाला सुरुवात करतो. श्री भवानी माता देवस्थान, भवानी चौक, वरुड हे वरुड नगरीच्या इतिहासात वैभवातील अतिशय प्राचीन असे मंदिर आहे. या मंदिरामध्ये विविध प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. आश्विन नवरात्र उत्सव आणि चैत्र नवरात्र उत्सव यापैकी हे दोन उत्सव आहे. यामध्ये चैत्र नवरात्र उत्सवामध्ये मंदिरामध्ये श्रीमद भागवत कथा किंवा श्रीमद देवी भागवत कथा यांचे आयोजन केले जाते आणि गावोगावी सर्व गावातले लोक मंदिरामध्ये दर्शनाला येत असते. यावर्षी श्रीमद देवी भागवत कथेचे आयोजन केलेले आहे. त्या कार्यक्रमाची रूपरेषा, कार्यक्रम 18/4/2024 रोज गुरुवारला सुरू होणार आहे आणि 26/4/2024 रोज शुक्रवारला श्रीमद देवी भागवत कथेची समाप्ती आहे आणि महाप्रसाद हा 27/4/2024 रोज शनिवारला राहणार आहे. महाप्रसादाची सुरुवात 12:30 ते 6पर्यंत राहणार आहे. आणि मी सर्व भाविक भक्तांना श्री भवानी माता देवस्थान मंदिर समितीतर्फे महाप्रसादाकरिता आमंत्रित करतो. आपल्या मंदिराचा सर्वात मोठा उत्सव, या कार्यक्रमामधला सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे खापरी. श्री हनुमान मंदिर ते श्री भवानी माता देवस्थान या मार्गावर ही खापरी भवानी माता देवस्थानमधून जात असते. भवानी माता देवस्थानचे अध्यक्ष श्री हेमंतभाऊ बोरकर हे खापरीची धुरा स्वतः सांभाळत असते. खापरी घेऊन भाजी बाजार मोठा मारुतीबा येथे घेऊन जाऊन तिथे आरती करून परत मंदिरामध्ये आपल्या आणून मातेचे आवाहन केले जाते आणि खापरी सगळीकडे फिरवली जाते. ह्या खापरीचा एक उद्देश असा आहे की आपले जे दुःख, दारिद्र्य, आपल्यातला अहंकार, द्वेष, क्लेश, विकार, वासना ह्या खापरीमध्ये सर्व माता आपल्याजवळ जाळून घेईन आणि आपले मन शुद्ध करेल. आपल्याला मातेच्या भक्तीमध्ये लागण्यासाठी आपण मातेची भक्ती केली पाहिजे, याकरिता या खापरीचा सर्वात मोठा उद्देश आहे. आपले सर्व दुःख खापरीमध्ये जाळल्या जाते आणि त्यातून मानसिक समाधान, मानसिक सुख आपला सर्व भाविक भक्तांना प्राप्त होते. असा हा खापरीचा सर्वात मोठा उद्देश आहे आणि हा कार्यक्रम दरवर्षी मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे.
हनुमान जयंती, चैत्र नवरात्रामध्ये हनुमान जयंतीनिमित्त या खापरीचं आयोजन होत असतात. 27 एप्रिलला महाप्रसादसुद्धा आयोजन होणार आहे. आपल्यासोबत जगदीश भाई, तुम्ही काय सांगू शकाल?
आम्ही या मंदिराचं जीर्णोद्धार 2013मध्ये मंदिराचं बांधकाम पूर्ण केलं. त्या अगोदर हे मंदिर फार छोट्या पद्धतीनं होतं. आज म्हणजे दिनांक 18पासून या ठिकाणी भागवत सप्ताहाचा कार्यक्रम सुरू आहे आणि शेवटल्या दिवशी महाप्रसाद म्हणजे 27 तारखेला होत आहे. त्याच दिवशी रात्रीला श्री सायदेरावजी माडोदे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री प्रशांत भाऊ सायदेरावजी माडोदे यांच्याकडून सप्तखंजरी प्रबोधन कार्यक्रम इंजिनियर श्री पवन दवंडे यांचा ह्या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी यांचा लाभ घ्यावा असे मी सर्वांनी भवानी मातेच्या देवस्थानाच्याकडून विनंती करतो.
चैत्र नवरात्रीनिमित्त 18 एप्रिल ते 24 एप्रिलपर्यंत विविध कार्यक्रमाचं आयोजन देवस्थान समितीच्या वतीने करण्यात आलं. सोबतच 27 एप्रिलला महाप्रसादसुद्धा आयोजन होणार आहेत. या महाप्रसादामध्ये सर्व भाविक भक्तांनी सहभागी व्हावं असं देवस्थानाच्या कमिटीच्या वतीने आवाहन करण्यात येत आहेत. आपल्यासोबत देवस्थानच्या पदाधिकाऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय नाही?
आपल्याला माहीत आहे की वरुड शहराला एक प्राचीन इतिहास आहे. वरुड शहरामध्ये एक 15व्या शतकापासून पुष्कळ असे सुंदर सुंदर मंदिर आहेत की त्याचा जीर्णोद्धार खूप वर्षापासून बाकी होता. काही वर्षापासून आम्ही त्याचे प्रयत्नात आहे आणि त्या उद्देशाने आम्ही भवानी मातेचं जे जुनं जीर्ण देवस्थान होतं त्याला जीर्णोद्धार केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची कुलदेवता श्री भवानी माता. दरवर्षी इथे भाविक भक्त मोठ्या उत्साहात आणि पूर्ण तनमनधनाने काम करत असतात. आजच्या या धकाधकीच्या जीवनात आपल्याला नेहमीच एक दैवी शक्तीचा भास होत असतो आणि तो म्हणजे आपले कुलदैवत, आपली भवानी माता. आणि या भवानी मातेचा उत्सव आपण मोठ्या उत्साहात फार पूर्ण जोशाने साजरा करतो, कारण पूर्ण वर्षभरासाठी आपल्याला ती ऊर्जा प्राप्त होते. आणि अशा या देवस्थानाला एक इतिहास आपल्याला आहे, तो सगळ्यांनी सांगितला आहे, तो मी पुन्हा सांगत नाही. पण 27 तारखेला एक महाप्रसाद आपल्याकडे दरवर्षी होतो, त्याची तारीख वेगळी असते, पण तिथीनुसार तो वार आणि तिथी एकच असतो. 27 तारखेला आपण जास्तीत जास्त संख्येने या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. संध्याकाळी 6पर्यंत हे महाप्रसाद सुरू राहील, त्यामुळे सगळ्यांनी, सगळ्या भाविक भक्तांनी 12 ते 6पर्यंत आपण लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
भवानी माता देवस्थानचे सचिव नरेंद्र भाऊ आपल्यासोबत आहे, तुम्ही काय सांगू शकाल?
या ठिकाणी दरवर्षी आम्ही चैत्र नवरात्र उत्सव हा फार उत्साहाने साजरा करत असतो. या प्रसंगी आता सगळ्यांच्या मनोगत व्यक्त झालेले आहेत. मी एवढंच सांगेन की 27 तारखेला जो महाप्रसादाचा कार्यक्रम हा भवानी माता मंदिर देवस्थानातर्फे आयोजित केलेला आहे, त्याचा सर्व नागरिकांनी, भाविक भक्तांनी लाभ घ्यावा. या प्रसंगी मी एवढंच सांगू इच्छितो.
चैत्र नवरात्रीनिमित्त भवानी माता देवस्थान समितीच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन होत असतात. याही वर्षी मोठ्या उत्साहाने कार्यक्रमाचं आयोजन होत आहेत. विविध कार्यक्रमाचं आयोजन होत असताना सोबतच खापरी उत्सवसुद्धा मोठ्या उत्साहाने साजरा झाला आहे. त्यानिमित्ताने भाविक भक्तांकरता 27 एप्रिलला भव्यदिव्य महाप्रसादाचं आयोजनसुद्धा करण्यात आलं आहे. या महाप्रसादामध्ये सर्व भाविक भक्तांना सहभागी व्हावं हीच देवस्थान कमिटीच्या वतीने आव्हान आहे. आम्ही Chudamani News Portalच्या माध्यमातून सर्व सर्व भाविक भक्तांना आवाहन करतो की प्रत्येकाने या भाविक महाप्रसादात सहभागी व्हावं. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.